सरफराज भाई, प्रभाग क्रमांक एकच्या जनतेने तुम्हाला कौल दिला असून त्यांच्या विकासासंदर्भात तुम्ही काय रणनीती आहे तुमची?
सर्वप्रथम मतदारांनी आम्हाला मोठा कौल दिला असून त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच मतदारांनी शरद पवार साहेबांच्या विकास नीतीवर विश्वास ठेवल्याने आणि जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह भैयासाहेब पाटील यांनी आणि सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी चोवीस तास दिवस रात्र स्वतःचे काम समजून काम केल्याने मतदारांनी आम्हाला मोठा कौल दिला.
आता त्यांच्यासाठी तुमची कशी काय योजना आहे प्रभागमध्ये?
प्रभागमध्ये प्रभागमध्ये असं आहे, प्रथम सर्वप्रथम तर रस्ता रस्ता असेल, नाली असेल, पाणीची सुविधा असेल, लाईट असेल, ह्या समस्या खूप आहेत. सर्वप्रथम तर ह्या समस्या सोडवण्याचं शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
नागरिकांना विविध प्रमाणपत्रासाठी नगरपालिकेला जावे लागते, त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार?
नागरिकांना नगरपालिकेत जाण्याची आवश्यकताच नाही. सर्व जी काही असेल चोवीस तास अवेलेबल राहून सर्वांचे कागदपत्र ती इथंच मिळून जातील.
त्यांच्यासाठी काय संदेश आहे?
त्यांच्यासाठी एवढंच संदेश देतो, एवढं भरभरून मतदान केल्याबद्दल त्यांचे अजून एकदा आभार व्यक्त करतो. आणि प्रभाग क्रमांक एक मधील कोणते पण छोटे मोठे समस्या असतील त्यांना स सर्वप्रथम सुरळीत करण्यात येईल आणि प्रत्येक मतदारांची जी पण अडीअडचण असेल त्याच्यावर आम्ही काम करू.